शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, बऱ्याच वेलवर्गीय पिकांमध्ये, त्याच्यानंतर कोबी, फ्लॉवर आणि भेंडीमध्ये असे प्रॉब्लेम येत आहे की थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलं आहे, तर वाढ होत नाही आहे. तर वाढ होत नाही आहे म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत नाही आहे. तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत नाही, तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होण्यासाठी आपण मेजरली नत्राचा वापर करतो. उदाहरणार्थ चोवीस चोवीस असू द्या किंवा बारा एकसष्ट असू द्या किंवा एकोणीस एकोणीस पण बरेच लोक वापरतात. तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आत्ताच्या वातावरणामध्ये म्हणजे साधारणपणे सात नंतर पूर्ण पिकांमध्ये बादल म्हणजे दव बऱ्यापैकी साचलेला असतं आणि ती दव दहा ते अकरा वाजता कमी होऊन जातं प्रमाण त्याचं. तर अशा सिच्युएशनला, अशा कंडिशनला आपण कुठलं खत दिलं गेलं पाहिजे की ज्या खताने तुमची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगल्या प्रकारे झाली पाहिजे या अशा वातावरणातसुद्धा. तीन ते चार वर्षापासून आपण हे पंधरा पंधरा रॉयल ब्लॅक फार्मचं पंधरा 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 आणि रूट पॉवर, तर एका बिघ्यासाठी अडीच किलो आपण रॉयल ब्लॅक फार्मचं पंधरा पंधरा आणि रूट पॉवर अडीचशे ग्रॅम हे कॉम्बिनेशन आपण शेतकऱ्यांना देतो. मेजरली काय होतं, जे दोडके चालू आहेत किंवा जे कारले चालू आहेत किंवा जे टरबूज दोन अडीच महिन्याचे झालेत किंवा सॉरी जे ट टरबूज वीस पंचवीस दिवसात झालेत किंवा वेलवर्ग पिकामध्ये वीस पंचवीस दिवस झालेत वेलवर्ग पिकं, अशामध्ये वाढ ही थंडी प पडल्यामुळे अचानक खुंटून जाते. तर अशा कंडिशनला आपला हा जो डोस आपण दिला तर आपली व्हेजिटेटिव्ह ग्रोथ रेग्युलर कंटिन्यू राहील, तुमची वाढ पण चांगली होईल. तुम्ही हे खत कोबी, फ्लॉवर, भेंडी या सर्व पिकांमध्ये सुद्धा वापरू शकता. असं नाही का वेलवर्ग पिकांसाठीच फक्त आपण वापरायचं आहे. आमची संस्था कृषीसल्ला ऍग्रो सर्विसेस, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या संस्थेमध्ये हे खत उपलब्ध आहे. तुम्ही खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर फोन करून हे खत मागवू शकता किंवा आमच्या संस्थेला व्हिजिट करून हे खत घेऊ शकता. धन्यवाद.